कोरोनाच्या या कठीण काळात प्रभाग क्रमांक आठ मधील आनंदवली परिसरातील मोलमजुरी करण्याच्या दोन वेळच्या जेवणाची तरतूद करणारे सातपूर प्रभागाचे सभापती संतोष गायकवाड यांचे हे कार्य पाहून काही सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या संस्था आनंदवली येथे भेट देऊन या कार्यात हातभार लावत आहे. असेच नाशिक येथील राजस्थानी लेडीज सर्कल या सामाजिक संस्थेच्या अध्यक्ष नीलू खिवनसरा, सेक्रेटरी विद्या साकला, खजिनदार पद्मा राठी यांच्या वतीनं मनोज खिवनसरा यांनी नगरसेवक तथा सातपूर प्रभाग सभापती संतोष गायकवाड यांची भेट घेऊन मदत करण्याचा शब्द देत नगरसेवक संतोष गायकवाड यांच्या अन्नदान कार्याचं कौतुक केलं.
ही संस्था मागील सव्वीस वर्षापासून सोशल सर्व्हिस या कामात एकदम अग्रेसर आहेत. सध्या देशावर जे किंवा जगात हे जे कोरोना याच्यावर जे सावट आलं आहे, त्याच्यामुळे गोरगरीब व आपले क्लास फोर क्लास फायचे जे लोक आहे त्यांना जो प्रॉब्लेम होत आहे, रोजगार उपलब्ध नसल्यामुळे त्यांना जे रोजच्या रोज क रोजंदारीवर कमवणारे लोक त्यांना भरपूर प्रॉब्लेम होतो आहे. तसंच आपल्या इथे आनंदवलीतले नगरसेवक श्री संतोषभाऊ गायकवाड यांच्या माध्यमातनं इथे यांनी अन्नदानाचा कार्यक्रम डेली सकाळी आणि संध्याकाळी कार्यक्रम चालू केला आहे. तर स्वतः याची सहनिशा करून राजस्थानी लेडीज सर्कलनी यांना यांच्या कार्याकडे बघून तिथे यांची थोडीशी आर्थिक मदत की जेणेकरून थोडासा हातभार लावला आहे आणि इकडच्या लोकांना अन्नदानाचा जो बेसिक जो नीड आहे लोकांची ती पूर्ण होईल. त्याच्यामुळे मी राजस्थानी लेडीजतर्फे मी अध्यक्ष नीलू खिवनसरा, ट्रेजरर पद्मा राठी, सेक्रेटरी विद्या साकला यांच्या वतीने इथे आलो आहे. कारण कोरोनामुळे घरातनं सगळ्यांना लॉकडाऊन केलेलं असल्यामुळे त्या सगळ्या घरी असल्यामुळे त्यांनी संतोष भाऊ यांचे सुद्धा आभार मानले का ते इतकं सगळ्या कार्य इतकं व्यवस्थित हाताळत आहे आणि अन्नदान म्हणजे बेसिक नीड लोकांची भागवत आहे, त्याच्यामुळे त्यांना धन्यवाद देतो आणि राजस्थानी लेडीज वतीने सगळ्यांचे आभार मानतो.
आनंदवली ग्रामस्थांच्या सहकार्याने थेट लॉकडाऊन असेपर्यंत दररोज सकाळी अकरा ते दोन तसेच संध्याकाळी सहा ते आठ वाजता अशी दोन वेळच्या जेवणाची सोय या ठिकाणी करण्यात येत असून दररोज वेगवेगळी भाजी, भात, चपाती बनवून घेत नियमानुसार सोशल डिस्टन्सचा काटेकोरपणे पालन करीत वाटप करण्यात येत आहे. यावेळी सातपूर प्रभाग सभापती संतोष गायकवाड यांनी राजस्थानी लेडीज सर्कलच्या पदाधिकाऱ्यांचे मदत कार्याबद्दल आभार व्यक्त केले.
आठ दिवसापासून आपल्या आनंदोली गावामध्ये व परिसरामध्ये कोरोनाच्या संकटामुळे आपण या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम चालू केला आहे. या कार्यक्रमासाठी अनेक दानशूर व्यक्ती पुढे येत असून त्यामध्ये आमच्या भगिनी निलोजी खिमसारा, राजस्थानी महिला मंडळाच्या अध्यक्ष व त्यांचे आमचे मित्र, त्यांचे मिस्टर मनोजी खिमसारा हे आमच्यासाठी एक मदतीचा हात म्हणून या ठिकाणी हात म्हणून पुढं आलेले आहे. निश्चित त्यांचं जे काम आहे कौतुकास्पद आहे. त्यांनी अशा आणीबाणीच्या काळामध्ये गोरगरीब जन जनतेसाठी, कष्टकरी जनतेसाठी एक माणुसकीचं दर्शन त्यांनी या, या निमित्ताने घडून दिलेलं आहे. त्यांच्या या कार्यक्रमाला व त्यांनी लावलेल्या आमच्या हातभारास खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देईन व भविष्यातही त्यांनी व त्यांच्या माध्यमातून अनेक ठिकाणी त्यांच्या संस्था असतील त्यांना देखील मी या निमित्ताने आव्हान करेल का ज्या ज्या ठिकाणी या गोरगरीब कष्टकरी जनतेला आपण मदत करा हे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
सभापती संतोष गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते मनोज खिवनसरा तसेच आनंदवली मित्र परिवारांच्या हस्ते आनंदवली परिसरातील असंख्य नागरिकांना जेवणाची ग्रामस्थ तथा सामाजिक कार्यकर्ते कैलास जाधव, आकाश जाधव, निवृत्ती कडलक, भाऊसाहेब गायकवाड, संतोष धोंगडे, चेतन पगार, धनराज जाधव, विशाल पवार, मुन्ना गायकवाड, सोनू जुरुडे, अमोल परदेशी, योगेश काळे, अमित पवार, नाना पाटील, अतिश खिल्लारे, धनंजय लहानगे, संदीप कोंदे, राकेश बेंडकुळे, दिलीप अहिरे, संदीप गायकवाड, गंगा गायकवाड, शुभम जाधव, आदित्य कासार आदी परिश्रम घेत आहे. यावेळी अनेक नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आलं. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.